खड्डे नेमके कोणाचे भरायचे चाललेले आहेत, रोडवरील का अधिकाऱ्यांच्या खिशातले? पावसात खड्डे भरण्याचा कार्यक्रम बघून वाहन चालकांना पडला प्रश्न. जावळीवाडी ते वेणेगाव रस्त्यावरील पडलेले खड्डे हे भर पावसात डांबर आणि खडी घालून भरण्याचं काम चालू असताना सुज्ञ वाहन चालकांनी हा प्रकार ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर अधिकारी व माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं गणपती उत्सवाच्या आधी हे खड्डे मुजवण्याचा आदेश असल्यानं खड्डे मुजवण्याचं काम हे चालू असल्याचं सांगितले. याचबरोबर संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता कार्यालयात बसून पाऊस पडत नसल्याची वल्गना करत खड्डे भरण्याचं काम चालू आहे असं सांगितलं. त्यामुळे खड्डे नेमके कोणाचे भरायचे आहेत असा प्रश्न वाहन चालकांनी उपस्थित केला आहे. यामध्ये लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावं व पावसात तसेच ओले खड्डे असताना खड्डे भरण्याचं काम हे बंद करावं अशी मागणी वाहन चालक करीत आहेत. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha, Venegaon.